हॅलो बालमित्रांनो, कशा आहात तुम्ही? आज मी तुम्हाला मगर आणि माकडाची गोष्ट सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
एका नदीत एक मगर नवरा बायको राहत होते. एकदा ते मगर शिकार शोधत नदीच्या किनारी आलं. त्याला किनाऱ्यावरच्या जांभळाच्या झाडावर माकड बसलेलं दिसलं. माकड मजेत जांभूळ खात होतं. खूप भूक लागलेली असल्यामुळे मगर माकडाला म्हणाल, अरे हे काय खात आहेस तू? बघायला छान वाटतं, थोडं मला पण दे की. माकडाने थोडे जांभूळ तोडून दिले. ते मगराला खूप आवडले. मगर रोज त्या नदीच्या किनाऱ्यावर फळ खाण्यासाठी येऊ लागले. माकड वेगवेगळी फळे आणून त्यास खायला देऊ लागले. त्यांची छान मैत्री झाली. एक दिवस मगर काही फळे आपल्या बायकोसाठी घेऊन घरी गेले. ती फळे खाऊन ती सुद्धा खुश झाली. पण तिच्या मनात एक विचार आला, ही फळे इतकी गोड आहेत आणि ते माकड तर दररोज अशी भरपूर फळे खात असेल, मग त्या माकडाचे काळीज तर किती गोड असेल. तिला ते काळीज खाण्याची इच्छा झाली आणि तिने तिच्या नव्याला माकडाचे काळीज आणून द्यायचा आग्रह केला. दुसऱ्या दिवशी मगर माकडाकडे गेले आणि सांगितले की त्याच्या बायकोला माकडाने दिलेली फळे खूप आवडली आणि तिने त्याला घरी जेवायला बोलावले आहे. ते ऐकून माकड जायला तयार झाले. मगर माकडाला आपल्या पाठीवर बसवून नदीतून निघाले. माकडाने गप्पा मारता मारता विचारले की अरे मित्रा, माझ्यासाठी काय जेवायला बनवणार आहेत वहिनी? तेव्हा मगर म्हणाले की अरे तिचा तुझंच काळीज खाण्याचा विचार आहे. तिला फळे खाऊन वाटलं की तू तर रोज इतकी गोड फळे खातोस, मग तुझं काळीज किती गोड असेल. माकड घाबरले, पण तसे काही न दाखवता ते म्हणाले, अरेच्चा, तू मला आधी का नाही सांगितलेस की वहिनींना माझे काळीज हवे आहे? मी तर ते झाडावर काढून ठेवले आहे. चल आपण परत झाडावर जाऊन घेऊन येऊया. ते परत फिरले. किनाऱ्यावर पोचताच माकडाने जोरात उड्या मारत झाड गाठले आणि वर चढून म्हणाले, मी तुला इतके दिवस फळे खाऊ घातली आणि तू मलाच मारून काळीज खायला निघालास. अरे मूर्खा, काळीज कोणी काढून ठेवत असतं का? आता जा, तुला माझं काळीजही मिळणार नाही आणि फळेही मिळणार नाही. मगर निराश होऊन परत गेले.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा.